हॉस्पिटलमध्ये तयार होणाऱ्या जैव वैद्यकीय कचऱ्याची विल्हेवाट करण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. मात्र काही दवाखान्यातील वैद्यकीय कचरा थेट रस्त्याकडेला फेकून देण्याचा प्रकार वारंवार घडतोय. कोल्हापुरातील बेलबाग परिसरात असणाऱ्या विहिरीजवळ मोठ्या प्रमाणात जैववैद्यकीय कचरा टाकण्यात आलाय. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. हॉस्पिटलमध्ये तयार होणाऱ्या जैववैद्यकीय कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीनं निर्गत करण्यासाठी Kolhapur महापालिकेनं स्वतंत्र ठेकेदाराची नियुक्ती केली आहे. दवाखान्यात तयार होणारा कचरा हा ठेकेदाराकडंच देणं बंधनकारक आहे. वैद्यकीय कचरा रस्त्यावर टाकणाऱ्या दवाखान्यांवर कारवाईसुद्धा केली जाते. तरीही काही दवाखान्यातील कचरा खुलेआमपणे रस्त्यावर टाकला जात असल्याचे प्रकार आढळत आहेत. कोल्हापुरातील बेलबागेतील विहिरीजवळ मोठ्या प्रमाणात जैववैद्यकीय कचरा टाकल्याचं आढळलंय. त्यामध्ये मुदतबाह्य झालेली औषधं, इंजेक्शन्स, सुया यांचा समावेश आहे. रस्त्यावर कचरा पडल्याचं आढळल्यास संबंधित आरोग्य निरीक्षकावर कारवाईचा इशारा अतिरिक्त आयुक्तांनी दिलाय. पण अजून एकाही आरोग्य निरीक्षकावर कारवाई झालेली नाही. त्यामुळे शहरात ठिकठिकाणी रस्त्याकडेला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. जैववैद्यकीय कचरा रस्त्याकडेला टाकणाऱ्यांचा शोध घेऊन कारवाई करावी अशी मागणी होत आहे.